ओम शांती. अठरा मार्च दोन हजार एकोणावीसची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे चारही विषयात अनुभवांचे अधिकारी बना, लक्ष आणि लक्षण सारखे बनवा. आज बापदादा आपल्या संतुष्ट मणींना बघत आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर संतुष्टतेची चमक दिसत आहे. संतुष्ट मणी सगळ्यांनाच आवडतात, कारण संतुष्टता महान शक्ती आहे. संतुष्टता तेव्हाच धारण होते जेव्हा की सर्व प्राप्तिया प्राप्त असतात. जर प्राप्ती कमी असेल तर संतुष्टताही कमी असते. संतुष्टता आणखी शक्तींनाही आव्हान करते. संतुष्टतेचे वातावरण इतरांनाही यथाशक्ती संतुष्टतेचे व्हायब्रेशन देते. जे संतुष्ट राहतात त्यांची निशाणी आहे, ते नेहमी प्रसन्नचित दिसतात. त्यांचा चेहरा नेहमी हर्षितमुख असतो. संतुष्ट आत्मा कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थिर अचल राहतात. त्यांना परिस्थिती म्हणजे कार्टून शो चे मनोरंजन वाटते, म्हणून ते परेशान होत नाही. त्यांच्यावर कोणत्याच परिस्थितीचा प्रभाव पडत नाही. त्यांना मेहनत करावी लागत नाही. बापदादांचे वरदान प्रत्येक मुलाला रोज अमृतवेले वेगवेगळ्या रूपाने मिळते. खुश रहा आणि आबाद रहा. बापदादा सगळ्यांना एकसारखे आणि सोबतच वरदान देतात. अविनाशी बाप आहे, अविनाशी खजाने आहे आणि मुलंही अविनाशी श्रेष्ठ आत्मा आहेत.
बापदादा मुलांना म्हणतात, समान बना, संपन्न आणि संपूर्ण. बापदादांशी प्रेम आहे, पण प्रेमाचे सबूत काय आहे? प्रेमासाठी कुर्बान जातात, क्षमावर फिदा होतात. विश्वपरिवर्तक मुलांचे टायटल आहे. विश्वपरिवर्तन मुलांचे कार्य आहे. आणि साथी कोण आहे? तर बापदादा. बापदादांच्या सोबत या कार्यामध्ये मुलं निमित्त बनतात. करायचेच आहे या दृढ संकल्पाला साधारण बनवतात, म्हणून कारण शब्द येतो. कारण येताच त्याची चेकिंग करून निवारणमध्ये बदलायचे आहे. बापदादा म्हणतात, ज्ञानी, योगी, धारणा स्वरूप, सेवाधारी चारही विषयात प्रत्येक आत्मा यथाशक्ती ज्ञानी आहे, योगी आहे, धारणाही करत आहे, सेवाही करत आहे. पण चारही विषयामध्ये अनुभव स्वरूप, अनुभवाचे अधिकारी याची कमी दिसते. अनुभवी स्वरूप, ज्ञान स्वरूपमध्येही अनुभवी स्वरूप म्हणजेच ज्ञानाला अनुभवी मूर्त आत्मामध्ये ज्ञान असणे. ज्ञानाला लाईट आणि माईट म्हणतात. ज्ञान असेल तर अनुभवी स्वरूपचा अर्थ आहे ज्ञानी तू आत्म्याच्या प्रत्येक कर्मामध्ये लाईट आणि माईट सहज असायला पाहिजे. अनुभवी स्वरूपमध्ये प्रत्येक कर्म सहज, श्रेष्ठ आणि सफल होईल, मेहनत करावी लागणार नाही. अनुभवाची अथॉरिटी सर्व अथॉरिटींमध्ये श्रेष्ठ आहे. ज्ञानाला जाणणे आणि ज्ञानाचे अनुभव स्वरूपचे अधिकारी बनणे, प्रत्येक कर्मामध्ये अनुभव असणे यामध्ये फरक आहे.
बापदादा म्हणतात, विचार करतात मुलं, पण अनुभवी स्वरूप बनणे, योगयुक्त राजयुक्त सहज झाले पाहिजे. धारणामध्येही सर्व गुण सहज प्रत्येक कर्मात दिसायला पाहिजे. अशा अनुभवी स्वरूपमध्ये नेहमी राहायचे आहे. अनुभवाच्या सीटवर सेट होणे याची आवश्यकता आहे. अनुभवीला मायाही हरवू शकत नाही, कारण मायाची अथॉरिटीपेक्षाही अनुभवाची अथॉरिटी पदमपटीने श्रेष्ठ आहे. विचार करणे वेगळे आणि मनन करणे वेगळे. म्हणून अनुभवी स्वरूप बनून चालायचे आहे. आता याचीच आवश्यकता आहे.